भीषण हल्ला झाला, प्राण घातला गेला. तुमचं नशीब चांगलं होतं, तुम्ही असं वाच वाचले. तुमच्याबद्दल वसमत तालुक्यात चांगली सहानुभूती, तुम्ही ॲक्टिव्ह तलाठी.
नमस्कार, हे आहे टायटल न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात वसमत तालुक्यातील तलाठी नागनाथ राऊत यांच्यावर रेती माफियांनी प्राणघातक हल्ला केला होता. या हल्ल्यातून ते बालंबाल बचावले. जखमी अवस्थेत त्यांच्यावर वसमत येथील डॉक्टर विजयप्रकाश तांबळ यांच्या नारायणा हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात आले. हॉस्पिटलमध्ये त्यांची भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर बातचीत केली. वसमत तालुक्यात घडलेल्या अंगावर शहारे आणणारा हा थरारक प्रसंग होता. कर्तव्य बजावताना तलाठी राऊत यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याबाबत काय म्हणतात तलाठी नागनाथ राऊत, पहा त्यांच्या शब्दात ऐका टायटल न्यूज नेटवर्क सोबत.
तुमच्यावर भीषण हल्ला झाला, प्राण घातक हल्ला झाला. तुमचं नशीब चांगलं होतं की तुम्ही असं वाच वाचले. तुमच्याबद्दल वसमत तालुक्यात चांगली सहानुभूती, तुम्ही ऍक्टिव्ह तलाठी आहेत. कालपासून सगळ्या बातम्या वगैरे आल्या. पत्रकार संघ तुमच्या या तुमच्या या हल्ल्यात तुमच्या सोबत आहे, तुम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी आमची सगळ्यांची भूमिका आहे. तर आम्हाला तुम्ही थोडक्यात काल जे घटनाक्रम झाला कसा घडला, कसा काय नेमकं झालं होतं, तुमचा फिक्स पॉईंट कुठं होता आणि कशी घटना घडली त्या थोडक्यात तुम्ही सांगितलं सांगा.
आमच्या पथकात दोन गाड्या होत्या काल. एका गाडीमध्ये पाच जण होते आणि दुसऱ्या गाडीमध्ये चार जण. माझ्या गाडीत चार जण होते, त्यावर साहेबाच्या गाडीमध्ये पाच जण होते. असे मिळून आम्ही नऊ कर्मचारी होतो. मग आम्ही आधी आशेगाव पॉइंटला आम्ही फोटो काढले, ग्रुपवर टाकले की आम्ही या पॉइंटला आहे. मग आम्ही विशाल धाब्याकडे गेलो, तिथून आम्ही तिथे थांबलो बराच. तिथून मग आम्ही गेलो त्या विशाल निळा रोडच्या, माझी गाडी निळा रोडच्या तिकडे होती.
हा
आणि यांना म्हणलं तुम्ही काय करा, आशेगाव पॉईंटला थांबा.
हा
तितक्यात थोडं पुढं अंतरावर गेल्यानंतर एक पुढून टिप्पर आला
हा
माझ्या गाडीसमोर.
हो
मग ते गाडीला बघून थांबला थांबला त्याच्यातून किन्नर उतरला.
हो हा
ते म्हणला, आता माझे दोन कर्मचारी उतरले. ते म्हणला ही तलाठ्याचीच गाडी असं जोरात म्हणला. आणि त्याच्या त्या मालकाला कोणाला तरी फोन लावला त्याच्या मोबाईल. गाड्या आल्या चार गाड्या आणि बस तलाठीच हे काम म्हणून म्हणून त्यानं सुरू केलं मारणं. तलाठीच हे काय, तलाठीच हे. आणि माझे ते माणसे म्हणले साहेबाला मारू नका, साहेबाला मारू नका. आले तिथे ते कोतवाल, आता ते तेवढं आमचे दुसरे ते कोतवाल पळाला बाजूला आणि त्यानं आमच्या सहकार्याला फोन लावला.
सहकार्याची गाडी येईपर्यंत त्यानं म्हणजे पंधरा मिनिटामध्ये मला खूप मारलं.
म्हणजे तुम्ही वसमत तालुक्या हद्दीत होत गेले का त्या नांदेड हद्दीत गेले?
नाही, मी वसमत तालुका हद्दीत तिथं आता गाडी टर्न होत नाही म्हणून थोडं पुढे जाऊन मागे यायचा विचार माझा.
हा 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 हा
आणि गस्त आहे ना आपली, आपण काय तिथं हे करीन तर भांडणाच्या उद्देशानं जाईना काय नाही, आम्ही निहत्ते असतो.
हो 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 हो
पण यायनं ते कोणाचा राग कोणा काय काढला काय नाही, त्यानं जे आलं की जे सुरू केलं मारणं ते हेच नाही.
पोलीस बंदोबस्त नव्हता का पथकासोबत तुमच्या?
पोलीस पोलीस बंदोबस्त आमच्या पथकासोबत नव्हता, पण आता कसं आहे, आवश्यकता भासली तर फोन लावतो.
हा कारण बर
त्या टायमाला कसं अं, इतक्या फास्ट घटना घडली, पोलीस आली, पण पोलीस कधी आली, उशीर आली.
हो हो नाही, पण तुमचं जे आपल्याकडे कसं आहे की बंद तुमचं पथक आहे, पोलीस बंदोबस्तात पथक असावं असं बरोबर आहे की नाही?
आम बंदोबस्त पथ पथ असावंच
संरक्षण असायला पाहिजे. मग काल तुमच्यासोबत पोलीस कर्मचारी नव्हते का? का मग तुम्ही बोलायला नव्हतं का?
नव्हते बा काल.
काही येत नाही?
नाही येत, पण त्याला काल फोन लावला, म्हणजे आता मला वाटलं दुसऱ्या कोणी लावला.
हा
कसं असते, अं, दरवेळेस वेगवेगळे माणसं फोन लावतात, माझ्या आधी येणारा फोन लावतो, अशा गोष्टी.
हा हो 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 हा
आता सगळे नऊ जण असले म्हणल्यावर आम्ही काय केलं, फोटो बिटो काढून आपलं आपलं म्हणलं निघून जाऊ.
हा बर.
हम्म. पण ते इतकी अचानक इन्स्टंट घटना घडली की ते मनीला ध्यान काहीच नाही.
बरं, हे लो या हायवा सोबत जी जी ताफा आहे त्या गुंडाचा, ते नेहमी येतात का? ते नेहमी तुम्हाला भेटतात का ते?
नेहमी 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 भेटतात हे.
पण नेहमी भेटतात तर तुम्ही
अं, नेहमी म्हणजे ते असे समोरासमोर येत नाहीत आणि त्या गाडीत सुद्धा असतात.
हो हो पण त्या गाडीसोबत असतात.
मग मागं दोन गाड्या, पुढे दोन गाड्या, अंतर अंतरानं असतात. पण ते इतक्या पीक येतात गाडी जर का धरल्यावर लय पीक येत
हा मग ही तुम्ही कल्पना वरिष्ठाला दिली नाही का, तहसीलदार साहेबाला, मॅडमला, आपल्या एस डी एम साहेबाला, की हे वेगळे या ताफ्यासोबत ही ताप येतात
नाही. आता म्हणजे अशा कल्पना सगळ्याला सगळ्या सगळ्या पथकाला आहेत, मला एकट्यालाच नाही का, पथकाला सगळ्याला.
आहेत का सगळ्याला? हा बर. हे तर गंभीर बाब आहे. असं असलं पण पोलीस बंदोबस्त घेतल्याशिवाय तुम्ही जायला नाही पाहिजे होतं ना.
हम्म. नाही, ते थोडंच काय झालं, मला वाटलं आमच्या सहकार्याने लावला असेल फोन, त्यामुळं ते मला वाटलं नाही. आणि मी म्हणलं नऊ जण आहेत आता, आणि नऊ जण म्हणल्यावर आता नऊ जण म्हणल्यावर भरपूर जण असलो, पण ते पंधरा सोळा जण सगळ्याच्या हातात रॉड, आणि मग ते भीतीपोटी पथक काय करणार, ते सुरूच झाले मारायला.
नाही मग तुम्ही वसमत हो हो हा
आणि ते आम्ही पहिले तर आमच्या चौघालाच मारलं मारलं तर मारलं, ते आमचा कोतवाल पळत गेला आणि दुसरं फोन लावल्यामुळे ती दुसरी गाडी आली.
हा हम्म.
दुसरी गाडी आली की त्यांच्या बी हे करायचं होतं त्याला.
ते त्याचा हायवा घेऊन गेले परत घेऊन.
हा परत
नाही नाही, मला काय म्हणायचं आता ही हद्द तुम्ही वसमत पोलिसांना काम तक्रार दिली नाही मग?
ते नाही, ती हद्द मग ते स्पॉट बघायला इथून गाड्या गेल्या,
हा
इथून गाड्या गेल्या ते स्पॉट बघण्यासाठी.
हो
त्या स्पॉटला मग सगळे आमचे कर्मचारी गेले, कोतवाल गेले तिथून परत मला ऍडमिट करून.
हा हो हो
मग ते हद्द ते म्हणणं आलं की ती हद्द म्हणजे नांदेडची पोलीस म्हणणं आलं.
हो पोलीस म्हणणार.
आता तुम्ही आता त्या रोडला कसे अंधार आहे, दिसत नाही, तर ते हद्द कुठून कुठपर्यंत आहे
हा हो
ती अंदाज नाही नाही संध्याकाळच्या टायमाला आणि फोर व्हीलर मध्ये अंदाज येत नाही, लय हद्दीचं अंतर बी नसतं.
हो
आमचं कसं ड्युटी असते आणि काय कोणाला उद्देश नसते आम्हाला.
हो नाही नाही ते बरोबर, तुमचं बरोबर, ते काय विषय नाही.
इतकं प्राणघातक हल्ला करण्याचं कामच नाही.
मग आता तुमचं काय मागणी आहे, काय अपेक्षा आहे तुमच्या, काय असायला पाहिजे?
कठोरात
तुमच्या हल्ला झाला दुसऱ्या कोणी असेल तरी काय करणार?
कठोरात कठोर कारवाई करावं, याच्यावर काहीतरी शासनाने निर्बंध आणावा. बस माझं झालंय. नाही दुसरं आता कित्येक कर्मचारी घटना म्हणजे आमच्याच जिल्ह्यामध्ये खूप झाल्या, बाकीच्या जिल्ह्यात हे कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे, काहीतरी निर्बंध आणायला पाहिजे या रेती माफियावर.
हो, घटना व्हायला. हो, पण काही ठराविक गाड्याला सोडल्या जाते, ठराविक गाड्याला कारवाई होते असे तक्रारी आहेत. त्या खरे काय आहे प्रकार? काही काही गाड्या पकडल्या जाते, काही आता वसमत कमीत कमी दररोज पन्नास गाड्या येतात नांदेडहून, पन्नास येतात किमान, येतात की नाही?
कसं आता रात्रीच्या रात्री आता कसं असते, आम्ही बाहेर गावचे, आम्ही कसं आहे तर आम्ही जातो फोटो बिटो काढणं आणि बुवा हे करणं, निघून जातो.
तर मग इतक्या रात्री ते झाकून येत नाही काही नाही. हो
कोण थांबत बसले रात्री तीन ला चार ला पाच ला. आता आम काल बी तसंच मी करणार होतो.
हम्म.
योग योग आयर साहेब म्हणजे चला बरं जाऊ काय तितकं विशाल दादा पण आता कसं
कोतवाल कोतवाल कोण होते, काय करते
आपलं दत्ता वालेकर, अं, आंबोरे.
त्यांना मार आहे का?
नाही ते पळाला ना, दत्ताला लागले दोन, म्हणजे त्याला दोन काठ्या बसल्या का डोक्यात, बेंड आलं त्याला आणि पाठीत एक बसली, मग तो पळाला.
हा. हा. तुम्ही आता आरोपी पाहू शकता, ओळखू शकता का नाही?
हो ओळखता येतात.
पाहिजे ओळखताय, नाव वगैरे काय माहिती?
हा नाही ते काय नाव माहिती.
चला, ओके, धन्यवाद.
हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात महसूल विभागाच्या पथकावर बुधवारी रात्री वाळू माफियांनी प्राणघातक हल्ला केला होता. या हल्ल्यात तलाठी नागनाथ राऊत हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर वसमत येथील निदान हॉस्पिटल तांभाळे यांच्या निदान हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत. जीवघेणा हल्ला झाला. या हल्ल्यातून कसे बसे नशिबाने नागनाथ राऊत हे बचावले आहेत आणि मी उभा आहे त्या स्पॉटवर वसमत निळा आणि वसमत नांदेड रस्त्यावर. याच रस्त्याने शेकडो वाहन वसमतमध्ये रात्रभर येत असतात. या रेती माफियांच्या वाहनासोबत बंदोबस्त म्हणून गुंडाच्या टोळ्या असतात. या टोळ्यासोबत चार कार असल्याचे प्रत्यक्षदर्शी सांगतात. हे सर्व महसूल विभागाला व पथकाला माहित असते. हे असे असताना एवढी जोखीम घेऊन रात्रभर महसूल विभागाचे पथक गस्त घालतात, त्यांच्या प्राणावर बेतते बेतण्याचे प्रसंग घडतात. कालच्या घटनेतून हा जीवघेणा प्रसंग समोर आला आहे. आता या पथकांवर या पथकाला संरक्षण कोण देईल आणि या वाळू माफियाला आवर कोण घालील हा प्रश्न आहे. दोन दिवसापूर्वी सेनगाव तालुक्यातील एका खोक्या बाईला रेती माफियाला पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी चांगला चोप दिला आणि वठणीवर आणले. तालुक्याच्या या नाक्या बाईला पोलीस अधीक्षकांनी वटणीवर आणावे आणि या वाळू माफियाच्या जातातून वसमत तालुक्याला मुक्त करावे अशी मागणी आता होत आहे. या वसमत वसमत ते निळा मार्गे हा रस्ता आहे. वस विशाल धाबा ते निळा मार्गे नांदेड या रस्त्यातून या मार्गानेच शेकडो वाहन रात्रभर वसमत तालुक्यात येतात. वस या मार्गावरून हा वाळू माफियाचा सर्वात मोठा मार्ग आहे. किमान दररोज पन्नास ते साठ हायवा वसमत तालुक्यात येतात. येथून वस वसमत तालुक्यात वसमत शहर, कुरुंदा पोलीस ठाणे, वसमत ग्रामीण पोलीस ठाणे असे तीन पोलीस ठाणे लागतात. या तीन पोलीस ठाण्यासोबत यांची गस्त रात्रभर सुरू असते. महसूल विभागाचे पथक रस्त्यावर गस्त गस्त घालतात. एवढ्या गस्त असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात वाळू माफिया वसमत तालुक्यात कसे येतात हा एक शोधाचा विषय आहे. पोलीस अधीक्षकांनी आणि जिल्हाधिकारी साहेबांनी या या प्रकाराकडे गांभीर्याने लक्ष देऊन या वाळू माफियाचे रॅकेट तोडून काढावे आणि वाळू माफियाला आवर घालावा अशी मागणी होत आहे. आता काल झालेल्या तलाट्याच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षकांनी जिल्हाधिकाऱ्यासमोर हे आव्हान आहे, हे आव्हान ते कसे मोडून काढतात हे पाहणे रंजक ठरणार आहे. या प्रकाराकडे दुर्लक्ष केले तर हिंगोली जिल्ह्याचा बीड जिल्हा होण्यास वेळ लागणार नाही. टायटल न्यूज साठी मी चंद्रकांत देवने, वसमत.